Ashi hi banwa banwi हा सिनेमा म्हणजे मराठी इंडस्ट्रीतील एक महत्त्वाचा सिनेमा. प्रेक्षक आजही हा सिनेमा तितक्याच आवडीने पाहतात. या सिनेमाचे संवाद, सीन्स प्रेक्षकांना तोंडपाठ आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, अभिनेते आणि दिग्दर्शक mahesh kothare या सिनेमाचा भाग होते. महेश यांनी या सिनेमाची खास आठवण त्यांचं आत्मचरित्र असलेल्या डॅमिट आणि बरंच काही या पुस्तकात सांगितली आहे. महेश यांनी धूमधडाका या सिनेमाच्या यशानंतर सिनेमा वितरण क्षेत्रात देखील नशीब आजमावायचं ठरवलं. दे दणादण आणि थरथराट या सिनेमाचं वितरण महेश यांनी मित्राच्या मदतीने केलं होतं. पण वितरण क्षेत्रात जम बसवण्यासाठी महेश यांना सुपरहिट सिनेमांची आवश्यकता होती. त्यावेळी मुंबई पुण्यामध्ये अशी ही बनवाबनवी सुपरहिट ठरला होता. ती प्रिंट नगर आणि नाशिकमध्ये वितरणासाठी मिळवण्यासाठी महेश यांनी प्रयत्न सुरू केले. महेश यांनी त्यावेळी व्ही शांताराम यांच्याशी संपर्क साधला. नगर जिल्ह्यातील सी क्लास टुरिंग टॉकीजचे हक्क मिळावेत म्हणून त्यांनी त्यांच्याकडे प्रस्ताव मांडला. व्ही शांताराम यांचे पुत्र किरण शांताराम यांच्याशी महेश यांची चांगलीच मैत्री झाली होती. त्यांच्या वशिल्याने त्यांनी अण्णांची म्हणजेच व्ही शांताराम यांची भेट घेण्याचं ठरवलं. महेश यांनी थेट अण्णांकडे नाशिक आणि नगर जिल्ह्याच्या वितरणाचे हक्क मागितले. तेव्हा व्ही शांताराम यांनी त्यांचे एक जुने वितरक तिथे आधीच आहेत आणि ते इमानदारीने त्यांचा शेअर त्यांना आणून देतात, त्यांना बदलण्याचं कारण त्यांनी विचारलं. तेव्हा महेश यांनी धाडस केलं आणि अण्णांना थेट विचारलं की तुम्हाला नफ्यातील किती शेअर अपेक्षित आहे. त्यावर अण्णांनी त्यांना या भागातून 1 ते 1.5 लाखाचा शेअर मिळतो असं सांगितलं. तेव्हा महेश यांनी त्यांना मी तुम्हाला 3 लाखाचा शेअर आणून देईन अशी हमी दिली. अण्णांना धक्का बसला आणि त्यांनी किरण यांनाच याबाबत निर्णय घ्यायला सांगितला. त्यावर किरण यांनी एक संधी देण्याची विनंती केली. व्ही शांताराम यांनीही मान्यता दिली. पण अण्णा आणि किरण यांनी ठेवलेला विश्वास महेश यांनी सार्थ करूनही दाखवला. त्यांनी व्ही शांताराम यांच्या कंपनीला 8 लाखांचा शेअर मिळवून दिला. या गोष्टीमुळे व्ही शांताराम आणि किरण शांताराम सुद्धा खुश झाले होते आणि त्यांनी महेश यांना शाबासकी दिली. अशी ही बनवाबनवीचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.